आज मला खरं तर बिर्याणी बनवायची होती आणि त्या हिशोबानेच मी माझ्या मनाची तयारी देखील केली होती की बिर्याणी बनवायची आहे. पण का कोणास ठाऊक म्हटलं बिर्याणी नको बनवायला, आपण एक वेगळ्या पद्धतीचा डायरेक्ट कुकरला लावून भात बनवूया चिकनबरोबर. आणि हा जेव्हा बनवून रेडी झाला आणि आम्ही खाल्ला त्यावेळेस बिर्याणीपेक्षाही भारी झाला होता हा चिकन मसाले भात. तर मी याला नावच ठेवलेलं आहे चिकन मसाले भात. तर हीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि घरातल्या साहित्यापासून बनणारी रेसिपी आहे. ही झटपट बनणारी रेसिपी आहे मेन म्हणजे. पण त्यापूर्वी तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज आवडत असल्यास व्हिडिओजला देखील लाईक करत जा. तर या ठिकाणी अर्धा किलो चिकन व्यवस्थित धुवून घेतलं होतं मी. एक 4 ते 5 पाण्याने चिकन छान धुवून घ्यायचं आहे. यामध्ये 2 मोठे चमचे दही टाकलेलं आहे, फेटलेलं आहे दही, म्हणजे त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. छानपैकी फेटून दही घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे दही आणि आंबट दही नाही आहे हे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा फ्रेश आलं लसणाची पेस्ट आहे. काही सुके मसाले यामध्ये ॲड करूया. तर 1 चमचा धने पावडर, 1 चमचा बिर्याणी मसाला, 1 चमचा लाल काश्मीरी पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा चिकन मसाला. हे सगळे मसाले यामध्ये टाकलेले आहेत. आता यामधला एखादा मसाला तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही, नाही टाकला तरी चालेल, पण दही नक्की टाका. तुमच्याकडे कोणताही ठेवणीतला मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता या रेसिपीसाठी. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्यामधून चॉप करून टाकलेल्या आहेत, स्लिट्स करून टाकलेल्या आहेत. एक मूठभर कोथिंबीर आणि एक मूठभर पुदिन्याची पानं कापून टाकलेली आहेत. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, त्यामुळे चिकन जे आहे ना छानपैकी ज्युसी व्हायला मदत होते आणि छान शिजायला मदत होते. आणि कधी कधी चिकनचा ना एक असा वेगळा वास येतो, तर तो वास देखील येत नाही लिंबू टाकल्यामुळे. त्यानंतर जेवढं चिकनला आवश्यक मीठ आहे तेवढं मीठ मी आत्ताच टाकून घेत आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले, दही चिकनला छानपैकी कोट झाले पाहिजेत. आणि ही जी रेसिपी आहे ना खरंच खूप सोपी आहे, अगदी अर्ध्या तासामध्ये बनते. जसं आपल्याला बिर्याणी बनवायला जवळजवळ 2 ते 2.5 तास जातात सगळी प्रोसेस करायला, पण ही जी रेसिपी आहे खूप सोपी आहे आणि लवकर बनते. आता मसाले जे आहेत चिकनला व्यवस्थित कोट झालेले आहेत. मी एक 2 चमचे यामध्ये तेल देखील टाकलेलं आहे. तेलामुळे देखील चिकन एकदम सॉफ्ट आणि ज्युसी व्हायला मदत होते, टेंडर व्हायला मदत होते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि रेस्ट करायला सोडून देऊया याला एक अर्ध्या तासासाठी. आणि तांदूळ देखील भिजवून ठेवायचा आहे, अर्धा तास अगोदर तांदूळ भिजवून ठेवायचा आहे. ही रेसिपी बनवायला मी घरच्या तांदळाचा उपयोग केलेला आहे. तुम्ही जो काही तांदूळ वापरत असाल त्या तांदळाचा यामध्ये उपयोग करू शकता. म्हणजे आपण रेग्युलर भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतो तोच तांदूळ मी या ठिकाणी हा मसाले भात बनवण्यासाठी वापरलेला आहे. आता एक 3 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे उभे चॉप करून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण बटाटे देखील टाकणार आहोत. तर बटाटे मॅरिनेशनच्या वेळेसच टाकले असते तर अजून चांगलं झालं असतं, पण मला नंतर आठवलं की यामध्ये आपण बटाटे देखील टाकू शकतो. आणि मग मी या ठिकाणी 3 छोटे साईजचे बटाटे अशा प्रकारे मोठ्या मोठ्या फोडींमध्ये चॉप करून घेतले. तर चिकन मॅरिनेशनला ठेवून अर्धा तास झाला होता आणि तांदूळ भिजून देखील अर्धा तास झाला होता.
तर लगेचच आपण हा चिकन मसाले भात बनवायला सुरुवात करूया आता. तर कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये नेहमीप्रमाणे मी माझं मोहरीचं तेल यूज करत आहे. मला असं वाटतं ना रिफाईंड ऑइलपेक्षा मोहरीचं तेल कधीही चांगलं, किंवा मग तुम्ही शेंगदाण्याचं जवसाचं तेल देखील वापरू शकता. आता तेल छान गरम झालं की यामध्ये मी स्लाईस करून घेतलेले जे कांदे आहेत ते कांदे टाकत आहेत. कांद्यांना एक 2 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती परतवलं की नंतर यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाले जर गरम तेलामध्ये असेच टाकले ना की मग ते सगळे करपून जातात आणि मग एक थोडासा असा उग्रवास त्या मसाल्यांचा येऊ शकतो. त्यामुळे मग खडे मसाले कांदा टाकल्यानंतर मी टाकते. तर 1 चमचा जिरं, 4 ते 5 लवंगा, 2 मोठ्या दालचिनी, 2 छोट्या दालचिनी, 1 तमालपत्र, 1 ते 1.5 इंच दालचिनीचा तुकडा असं सगळं यामध्ये टाकलेलं आहे. 4 ते 5 काळी मिरी आणि कांदा लवकर भाजण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे. मिठामुळे कांदा लगेच भाजून जातो आणि कांदा भाजताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, स्लो नाही ठेवायची. मीडियम फ्लेमवरतीच कांदा भाजायचा, म्हणजे कांद्याला जास्त पाणी सुटत नाही. कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झाला ना त्यानंतर आपल्याला यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. तर या ठिकाणी एक 4 ते 5 मिनिटांनंतर कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि आपलं चिकन जे आहे ते देखील छानपैकी मॅरिनेट झालेलं होतं. एक अर्धा ते 1 तास जर चिकन तुम्ही मॅरिनेट करून ठेवला ना तर चिकनचे पीसेस अजून जास्त ज्युसी आणि टेंडर होतात आणि चिकन खायला देखील छान लागतं. तर या ठिकाणी एक अर्धा तास झाला होता, अर्धा पाऊण तास झाला होता, चिकन छान मॅरिनेट झालं होतं आणि लगेचच यामध्ये कापून ठेवलेले बटाटे देखील टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही चिकन टाकता कुकरमध्ये त्यावेळेस गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनटं व्यवस्थित चिकनला आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आहे. आता या ठिकाणी मी काळी मिरी पावडर टाकत आहे, विसरले होते. काळी मिरी पावडरमुळे देखील भाताची चव जी आहे छान येते. आता फास्ट फ्लेमवरती पुन्हा एक 2 ते 3 मिनिटांसाठी चिकन व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तुम्ही तेलामध्ये चिकन जेवढं छान परतवाल ना तेवढे चिकनची टेस्ट भारी येते. आता यामध्ये मी एक टमाटर टाकत आहे. टमाटर टाकणं हे ऑप्शनल आहे, कारण की आपण ऑलरेडी दही टाकलेलं आहे, त्यानंतर लिंबूचा उपयोग केलेला आहे. पण मी या ठिकाणी एक टमाटर टाकत आहे. टमाटर टाकल्यानंतर पुन्हा एक 2 मिनिटांसाठी आपण चिकनला व्यवस्थित तेलामध्ये मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला चिकनला एक 50% शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी कुकरचं झाकण लावत आहे आणि शिट्टी काढलेली आहे. तर 10 मिनिटांसाठी आपण स्लो टू मीडियम फ्लेमवरती हे चिकन जे आहे शिजवून घेऊया. झाकण लावल्यानंतर एक 10 मिनिटांमध्ये हे चिकन 50% छान शिजतं आणि तुम्ही बघू शकता की चिकनचा जो कलर आहे, चिकनची जी तर्री आहे आणि रस्सा आहे किती सुंदर आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी देखील याची बनवू शकता डायरेक्ट, खूप टेस्टी लागते. कधी कधी मी अशीच भाजी बनवते आणि गरमागरम भाताबरोबर ना भारी लागते. तर या ठिकाणी आपलं चिकन जे आहे 50 ते 60% शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये भात टाकून घेऊया. तर हा घरचा तांदूळ आहे, गावचा तांदूळ आहे शेतामधला. तर जेवढं चिकन आहे ना तेवढाच तांदूळ देखील आहे, म्हणजे अर्धा किलो चिकन आहे तर अर्धा किलो तांदूळ घ्यायचा आहे आणि एक अर्धा तासासाठी तांदूळ देखील भिजवून ठेवायचा आहे. तर तांदूळ टाकून घेऊया आपण आणि एक हलक्या हाताने आपल्याला तांदूळ जो आहे चिकनबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण अजून पाणी टाकलेलं नाही आहे, चिकनने स्वतःचं पाणी सोडलेलं आहे, दही टाकलेलं आहे, त्यामुळे पाणी त्याला आपोआप स्वतःचंच सुटलेलं आहे. पाण्याचा या ठिकाणी अजिबात वापर केलेला नाही अजूनपर्यंत. आता तांदूळ व्यवस्थित मिक्स झाला, त्यानंतर आपल्याला जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे, पण पाणी टाकताना देखील गरम पाण्याचा उपयोग करायचा आहे. तर ज्या टोपामध्ये मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्याच टोपामध्ये मी पाणी देखील गरम करायला ठेवलं होतं आणि जेवढं माझ्या भाताला पाणी आवश्यक आहे तेवढं पाणी मी या ठिकाणी टाकलेलं आहे. तुमच्या घरचा तांदूळ किती पाणी शोषतो त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा उपयोग करा. पाणी टाकून झाल्यानंतर मीठ टाकायचं आहे. मीठ भाताच्या हिशोबाने टाकायचं आहे, कारण की चिकन मॅरिनेट करायच्या वेळेस आपण चिकनला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं टाकलेलं आहे. आणि मीठ थोडंसं जास्त असलं ना तरी काही हरकत नाही, कारण की हा मसाले भात आहे आणि यामध्ये आपण बटाट्याचा उपयोग देखील केलेला आहे. तर थोडंसं मिठाचं प्रमाण ना जास्तच ठेवायचं. आणि कधीही बिर्याणी किंवा खिचडी किंवा अशा प्रकारे जेव्हा आपण मसाले भात करतो, मिठाचं प्रमाण जोपर्यंत अचूक राहत नाही तोपर्यंत त्या मसाले भाताची किंवा बिर्याणीची टेस्ट येत नाही. त्यामुळे नक्की एकदा चाखून बघायचं आणि जेवढं मिठाची आवश्यकता आहे तेवढं मीठ टाकायचं. आणि फक्त मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी काढून घ्यायची आणि गॅस स्लो करून 2 ते 3 मिनिटांसाठी भात शिजवून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी आणि गॅस स्लो करून 2 ते 3 मिनिटांसाठी भात शिजवून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा आणि आपला चिकन मसाले भात जो आहे रेडी आहे. आणि खरं सांगते, बिर्याणीपेक्षा देखील हा भात जो आहे खूप छान लागतो. आणि जेव्हा हा शिळा होतो ना भात, शिळा झाल्यानंतर तर एकदम अप्रतिम लागतो. तर या 31st ना तुमच्याकडे वेळ नसेल तर हा झटपट बनणारा चिकन मसाले भात नक्की बनवा, सुंदर लागतो. आणि घरातले जे काही मसाले असतील ना त्या मसाल्यांचा उपयोग करा, अजिबात तुम्हाला कोणतेच बाहेरचे मसाल्यांची देखील गरज लागणार नाही आहे, एवढा हा सुंदर भात बनतो. तर I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. अगदी झटपट आणि लगेच बनणारी रेसिपी आहे. आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून जा.